शेकडो कोटी रुपये खर्च करून वडगाव सिंहगड रोडवरती एक नवीन ब्रिज बांधण्यात आला. 1 तारखेला मोठा गाजावाजा करून या ब्रिजचं उद्घाटन करण्यात आलं. या ब्रिजमुळे जे वडगाव असू द्यात, नांदेड सिटी असू द्यात किंवा खडकवासल्याकडे जाणारं जे पब्लिक आहे तर त्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळेल असं सांगण्यात आलं होतं. मात्र आपण पाहू शकता सद्यस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे. प्रचंड असं traffic पाहायला मिळतंय. हे traffic जे वडगावच्या इथला ब्रिज आहे तिथपासून ते थेट जो नवीन ब्रिज आहे त्या ब्रिजपर्यंत आपण पाहू शकता दूर दूरपर्यंत traffic गेलेलं आहे आणि जे अपेक्षित असं यश होतं ते कुठंतरी मिळताना पाहायला दिसत नाहीये. traffic जसंच्या तसं आहे, लोकांचा त्रास जसाच्या तसा आहे. शेकडो कोटी रुपये पाण्यात गेलेत का अशा पद्धतीचा सध्या प्रश्न उपस्थित केला जातोय. आपण या ठिकाणी असणाऱ्या काही लोकांशी, काही नागरिकांशी बातचीत करणार आहोत. त्यांची या ठिकाणी आता काय नेमकं म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, काय सध्या परिस्थिती आहे इथं?
आपण उघड्या डोळ्याने पाहू शकता की नागरिकांना जे स्वप्न दाखवलं होतं sinhgad road traffic मुक्त, तर या पुलाचा आणि या traffic चा तसा काही संबंध नाही आहे.
हां. हम्म. हम्म.
पूल हा नागरिकांना traffic मुक्तीसाठीच केलेला आहे, परंतु पुढचं जे नियोजन करायला पाहिजे होतं पूल उतरल्यानंतर, तर ते प्रशासनाने नियोजन न केल्यामुळं ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे.
हम्म. हां. हम्म.
आज पाहू शकता हे ह्या प्रमाणात त्यामुळंच आहे.
मनोज पाटील आले होते या ठिकाणी, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालं होतं? त्यांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्या कुठं अंमलबजावणी होताना दिसत नाहीयेत.
100% 4 दिवसापूर्वी आयुक्तांबरोबर आम्ही या भागाची व्हिजिट केली.
हम्म.
भौगोलिक काही बदल करायला लागणार आहेत, त्यातनं नागरिकांना दिलासा भेटेल अशा पद्धतीने आम्ही सूचना केल्यात.
हम्म.
त्यांनी त्या मेन्शन पण करून घेतल्यात, पण त्याची अंमलबजावणी खालच्या अधिकाऱ्यांनी अजून केलेली नाही आहे, हे या गर्दीवरनं स्पष्ट होतंय.
हम्म. पण इथं आता वरतीपर्यंत traffic जात आहे, कशा पद्धतीने लोकांना त्रास होतोय?
नागरिकांनी पण थोडंसं नियोजन होतोपर्यंत पर्याय रस्त्यांचा वापर केला पाहिजे.
हम्म.
खालचा आनंदनगरपासून येणारा माणिकबागपर्यंत हा खालचा एक रस्ता, फन टाईमच्या मागचा पर्याय कॅनल रस्ता आहे. अशा 2-3 पर्याय रस्त्यांचा जोपर्यंत नियोजन होत नाही, एका रात्रीत तर नियोजन होणार नाही, हे आपण मान्य केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या पद्धतीने नागरिकांनी पण थोडंसं पर्याय रस्त्यांचा वापर केला पाहिजे. इथून मागं 3 वर्ष ज्या पद्धतीने पर्याय रस्त्याचा वापर केला, येणाऱ्या काळात थोडे दिवस नियोजन होतोपर्यंत त्याच पद्धतीने केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
पण आता इथं बॉटल नेक झालंय, तुम्ही जर बघत असाल इकडं तर सगळं असं traffic jam झालंय. वरनं लोक येताना सुसाट येत आहेत, पण इथं यांचा अर्धा अर्धा एक एक तास जातोय.
ही नक्कीच वस्तुस्थिती आहे. प्रत्येकाला त्या पुलाची एक आवड निर्माण झाली की 3 मिनिटात माणूस राजाराम पुलावरनं वडगाव फाट्याला येतोय. पण हे सगळं नियोजन करण्यासाठी आपल्याला दांडेकर पुलापासून सुरुवात करायला लागत. दांडेकर पूल, गणेशमाळा, त्याच्या पुढं आलं की नवशा मारुती, राजाराम पूल, असे 4 सिग्नल आहेत. हे 4 सिग्नल पहिले नियोजनात आणायला लागणार आहे. आता येताना पब्लिक कोणच पाळत नाहीये. ते सिग्नल तुम्ही पाहू शकता, त्या सिग्नलला कॅमेरे नाही आहेत, लोकांना त्याची भीती नाहीये. त्यामुळं सुटणारा वर्ग, कामावर न येणारा वर्ग सिग्नल मोडत मोडत लोंढ्याने येतोय.
बर.
लोंढ्याने आली तर ही परिस्थिती उद्भवणार आहे. याच्यासाठी प्रशासनाने चांगल्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. सुरुवातीपासून एंडपर्यंत नियोजन केलं तर ह्या परिस्थितीत 100% बदल होणार आहे.
आता पुलावरून आला, काय अनुभव आला?
खूप वाईट.
काय आला?
जो पहिला अनुभव होता ना त्यापेक्षा हा वाईट आहे.
हा, आधीच चांगलं होतं का?
हो, तो चांगला होता, कारण की लोक त्या रोडने यायचे.
हा, पूल नव्हतं ते चांगलं होतं.
हो हो, तो विठ्ठलवाडीचा जो सिग्नल आहे त्या रोडनी तो म्हणजे ते लोक तिथून जायचे आणि हा रोड होता त्या रोडने यायचे.
अच्छा. हा हा हा
मग हा खूप मोठा वाईट आहे. आणि खालचा जो रोड आहे, आता लोक काय करतात ते माहिती आहे का, खालच्या रोडचा उपयोग करत नाहीये, वरचा काढतात आहे.
हा हा
आणि आपल्या बस PMT बस असेल किंवा काय असेल ते खालचा रोडचा उपयोग करतात आहे. आणि पुढे गेले ना तुम्ही बघा सिग्नल आहे, पुढे गेलो सिग्नल आहे.
हा हा आहे.
तो सिग्नल जर बंद झाला, सिग्नल जर चालू झाला तर इथलं हे सगळं गर्दी होणार, traffic होणार ना. हे सगळे 150 कोटी रुपये सगळे पाण्यात घालवले आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतो. ही नागरिकांची अख्खी फसवणूक आहे, आमच्यासारख्या साधारण माणसांची ही सगळी फसवणूक आहे. त्याच्यामध्ये काय मार्ग काढतील सरकार माहीत नाही.
माहित. कसं वाटलं येताना?
हा, एकदम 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 बेस्ट. फक्त खाली आल्यावर थोडासा जाम होतंय फक्त, बस.
अच्छा, पण नवीन आता हे शेकडो कोटी रुपये बांधलाय खर्चून, पण शेकडो कोटी खर्चून बांधलाय, ज्या पद्धतीने रिलीफ पाहिजे, traffic jam.
हा, एकदम एकदम बेस्ट. हा, एकदम बेस्ट आहे, काय अडचण नाही आहे. पण तेवढं रिलीफ नाही मिळत आहे.
हा, काय करायला पाहिजे म्हणजे होईल?
नाही, तेवढं रिलीफ नाही मिळत. तर त्यांनी आता काय, आता भुयारी मार्ग वगैरे असं काहीतरी खालनं थोडंफार काढलं पाहिजे, कारण कुठंही जाम होते ना. आता इथनं उतरलं की पुढं जाम होते.
हा, बर. तुम्ही कुठे राहता?
आम्ही नांदेड सिटीमध्ये राहतो.
बरं, आता हे उद्घाटन झाल्यापासूनचा कसा अनुभव आहे?
आता आहे म्हणजे पुलावर जाताना बरं वाटतंय, पण खाली आल्यावर परत जाम होतंय.
अच्छा, म्हणजे आधीचा रोड होता त्यापेक्षा आता उड्डाण पुलामुळे काय फरक पडलाय?
बस एवढाच फरक आहे. फक्त उड्डाण पुलावरचा फरक पडला आहे, कारण तिकडनं आले की आपण डायरेक्ट रिलीफ येतो आणि खाली आल्यावर जाम होते, बस एवढाच फरक आहे, बाकी काही नाही. फक्त इथनं मार्ग काढावा, बस एवढी इच्छा आहे.
चांगलं वाटतं.
traffic जाम झालंय, आता काय वाटतंय?
आता लय हाल होते, हाल होते.
हा, मग आधीच बरं होतं का आत्ता बरं आहे?
आधीच चांगलं होतं.
काय करायला पाहिजे मग traffic हे होईल?
पुढं आणखीन एखादा पूल हे करायला पाहिजे, पुलाचं काम करायला पाहिजे आणखीन, उड्डाण पुलाचं, कारण की traffic कमी होईल ना.
हा, आणखी एक. हा, पण आता हे traffic होण्यासाठीच बांधला होता ना पूल.
काही ना काही तरी traffic. हो, पण ते तिकडलं traffic कमी झालं, इकडे वाढलंय.
मग बरं, ठीक आहे.
ठीक आहे.
असं खाल्लं आणि काय असं खाल्लं, एकच झाल्यासारखं काम झालं हे सगळं.
काय वाटलं येताना, कसं वाटलं?
ब्रिज चांगला केला आहे, पण मॅनेजमेंट सगळं चुकलं एकदम.
हा, कसं काय चुकलंय?
कारण इकडून येणारी वाहतूक आणि इकडून येणारी वाहतूक एकदम चुकीची झाली आहे ती सगळी.
हा, बर,
हा, आता इथंच अर्धा तास लागला यायला.
अर्धा तास लागला.
हा,
बर, कुठं राहता तुम्ही
मी त्या अभिरुची मॉलला.
आणि कुठून कुठं आला आता तुम्ही?
आम्ही ह्याच्यावरून आलो, राजाराम ब्रिजवरून आलो आहे.
हा, बर,
अर्धा तास लागला यायला. खालून पण एवढा वेळ लागत नव्हता यायला.
आधीच बरं होतं.
अगोदरच बरोबर होतं. <laughs>
मिनिटासाठी सोडवलं आणि अर्ध्यासाठी अडकून ठेवलं इथं. आता मी आलो पुलावरूनच, कोथरूडवरनं.
कुठून आले तुम्ही आणि किती वेळ गेला?
अर्धाच गेला तेवढा.
बर, का कसं वाटतं नवीन पुलावर नाही यायला?
नवीन पूल चांगला आहे, त्याच्याबद्दल नाही, पण सुविधा करणे पुढं तोंडाला इथं बॉटल नेकला का बरोबर केलं पाहिजे. हे बॉटल नेक सुधारलं नाही तर उपयोग नाही काय, हे असंच राहणार मग मागच्यासारखंच.